नमस्कार मित्रमैत्रिणींनो, काल संध्याकाळी Rohit aarya नावाच्या ह्या कॉन्ट्रॅक्टरचा एन्काउंटर करण्यात आला, म्हणजे त्याला पोलिसांकडून ठार करण्यात आलेला आहे. आता हे झाल्याच्या नंतर सुरुवातीला तर मी बातमी वाचली तेव्हा मलाही असं वाटलं की अरे ह्या माणसाने 17 लोकांना बंधक बनवलं होतं, त्याच्यात 2 महिला होत्या, 17 मुलं होते ती ज्यांना त्यांनी किडनॅप केलेलं होतं आणि त्याच्यामुळे त्याच्यासोबत असं करण्यात आलं. अनेक लोकांची त्याला त्या गोष्टीला जे आहे ते पाठिंबा सुरुवातीला मिळाला. मात्र आता जर तुम्ही सोशल मीडियावर बघाल तर लोक हे म्हणत आहेत की त्याला मुद्दामून मारून टाकण्यात आलेला आहे, कारण की हा बंधक बनवणारा कुणीही गुंडा नव्हता, म्हणजे हा एक कॉन्ट्रॅक्टर होता. याने शिक्षण विभागाचे अनेक प्रोजेक्ट्स केलेले होते, म्हणजे मेरा स्कूल स्वच्छ स्कूल किंवा स्वच्छता मॉनिटरिंग नावाचा प्रोग्राम त्याने राबवलेला होता आणि हे सगळे प्रोग्राम सरकारने त्याच्याकडे कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं राबवण्याचं आणि अशा प्रकारे त्याने खूप काम केलं होतं, ज्याचं की कौतुक झालेलं होतं. वेळोवेळी वेगवेगळ्या सरकारच्या स्टेजवर त्याचे फोटो दिसत आहेत, त्याला पुरस्कार मिळतानाचे फोटो दिसत आहेत. म्हणजे हा एक कॉन्ट्रॅक्टर होता ज्याने शिक्षण विभागाचे अनेक कामं केले, परंतु त्याला मोबदला मिळाला नाही. म्हणजे त्यांनी जेवढा खर्च केला तो खर्च सरकारतर्फे देण्यात आलेला नाही. जवळपास 2 कोटी रुपये त्याचे थकवलेले होते. म्हणजे त्याचं म्हणणं होतं की हे जे 2 कोटी ही काय सोपी रक्कम आहे का? त्याने ही 2 कोटी रुपयाची रक्कम मिळवण्यासाठी याच्या आधी उपोषण केलं होतं, याच्या आधी आंदोलन केलं होतं. हे त्याच्या फेसबुकच्या अनेक पोस्ट जुलै ऑगस्टच्या दरम्यानच्या मिळत आहे. त्याने मध्ये उपोषणसुद्धा केलं होतं की अन्न पाणी सगळं सोडलं होतं, जोपर्यंत मला माझे पैसे मिळत नाही तोपर्यंत मी हे घेणार नाही हे म्हटलं होतं. त्याच्यावर त्याला आश्वासने देण्यात आली, मात्र काहीच केलं नाही. आता तुम्ही सांगा, 2 कोटी ही रक्कम छोटी आहे का? आणि त्याच्यासाठी त्याला वाटलं की आता मी लहान मुलांना किडनॅप करतो, बंधक बनवतो आणि सरकारला थोडंसं घाबरवतो आणि त्याच्यामुळे लोकांचा दबाव येईल, जी मुलं त्याच्यात अडकलेली आहे त्यांचा दबाव सरकारवर येईल आणि सरकार माझे पैसे मला परत करेल असं त्याला वाटलं होतं. खरं तर हा मार्ग एकदम चुकीचा आहे. अशा प्रकारे कुणालाही बंधक बनवणं आणि त्यातल्या त्यात लहान मुलांना बंधक बनवणं ही ॲक्टिव्हिटीज मुळात टेररिस्ट ॲक्टिव्हिटी आहे, चुकीचीच ॲक्टिव्हिटी आहे. मात्र तो हे झालेला होता, म्हणजे आता ते त्यांनी एकतर कर्ज काढून ते पैसे घेतलेले होते आणि त्याच्यामुळे ते सगळं त्यांनी केलं. खरं तर ते चुकीचं होतं, पण त्यांनी ते चुकीचं जरी केलेलं असलं तरी त्याला ज्या पद्धतीने मारून टाकले त्याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. कारण की त्याला जीवेनिशी मारलं, म्हणजे त्याच्या छातीवर डोक्यावर मारल्यामुळे जीव गेला. खरं तर अशा वेळेला पायावर मारणं म्हणजे प्रोटोकॉल आहे ना काही, की असं धरून कुणाचा एन्काउंटर करता येतो का? जसं ते तुम्हाला माहिती आहे की त्या मुलाचा बदलापूर केसमध्ये अडकलेला शिंदे नावाचा जो मुलगा होता मागच्या वर्षी, त्याला तसंच मारण्यात आलेलं आहे.
आणि ह्यालाही तसंच झालेलं आहे. म्हणजे या ठिकाणी त्या मुलांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलेलं होतं. या ठिकाणी NSGचे म्हणजे सुरक्षा गार्डसुद्धा आलेले होते, परंतु या सुरक्षा गार्डनी काही नाही केलं आणि पोलिसांनीच त्याला मारलेलं आहे. आणि म्हणून गृह मंत्रालयावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. आता हा मुद्दा एकीकडे म्हणजे त्यांनी जे काही केलं ते चुकीचं केलं म्हणून तसं झालं हे जरी असलं तरी याच्यातनं अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगते की हे सरकार ह्या अशा कितीतरी कॉन्ट्रॅक्टर्सचे पैसे यांनी थकवलेले आहे. आज महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी किती पैसे देणं बाकी आहे माहीत आहे कंत्राटदारांचे? 89,000 कोटी. वेगवेगळ्या वेळेला बात 89,000 कोटी रुपये अजूनही सरकारने या लोकांचे दिलेले नाही आहेत. 2, 4, 5 वर्षापासून थकलेले आहेत. मागे तुम्ही बघितलं असेल कॉन्ट्रॅक्टर लोकांनी आंदोलनं केले होते मागच्या वर्षी. ह्या आंदोलनाच्या बातम्या आहेत कॉन्ट्रॅक्टर्सनी की आमचे पैसे आम्हाला परत मिळावेत म्हणून आंदोलनं केले होते. जवळपास 10 ते 15 कॉन्ट्रॅक्टरनी मधल्या काळामध्ये पैसे नसल्यामुळे कर्ज काढून हे काम केलं होतं आणि मग कर्ज मागणारे कर्ज मागायला येतात, त्याच्यामुळं घरदार सगळं जे आहे ते गहाण टाकलेलं निघून गेलं, बेइज्जती झाली, जगायला काही राहिलेलं नाही म्हणून स्वतःला संपवलेलं आहे. म्हणजे एकीकडे हे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत आणि दुसरीकडे सरकारचे लाडके आहेत काही उद्योग, अदानीसारखे, अंबानीसारखे, ज्यांना मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट दिले जातात. तुम्हाला माहिती आहे की खूप मोठे मोठे प्रोजेक्ट्स आहेत, इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट आहे, डेटा सेंटर्स आहेत किंवा पॉवर सप्लाय. अदानी हे तुम्हाला माहिती आहे मुंबईमध्ये खूप मोठा पॉवर प्रोजेक्ट हे अदानी चालवते. इलेक्ट्रिसिटी जी आहे ती यांच्याकडूनही दिली जाते. अर्थात इथे तिथे अनेक कंपन्या पण आहेत, परंतु हे पण कॉन्ट्रॅक्टर्सच आहेत, यांनी पण कॉन्ट्रॅक्ट घेतलेले आहे. मग ह्याचं काय होतं तर ह्यांना जे ते कॉन्ट्रॅक्ट घेतात यांचे देयक हे वेळेवर थकीत जी आहे ती दिली जाते, यांना वेळेवर यांचे पैसे मिळतात. त्याच्यात असंही म्हटलं जातं की यांना कॉन्ट्रॅक्ट देऊन मग ते परत कमिशन घेऊन सरकार त्याचा उपयोग, सरकार नाही सॉरी, हेच पक्ष सत्तेत बसलेले त्याचा उपयोग हा इलेक्शनसाठी करतात. आणि हे सगळं जे काही नेक्सस आहे म्हणजे एकीकडे काही कॉन्ट्रॅक्टर्सचे देयक दिले जातात. तुम्ही बघा ही हायकोर्टाची ऑर्डर आहे जे की म्हणतायत की लवकरात लवकर यांचे अदानी पॉवर महाराष्ट्र लिमिटेड नावाची कंपनी आहे, ह्या कंपनीचं देयक होतं म्हणजे तिला द्यायचं होतं 10,135 कोटी रुपये थकीत होते. ह्या कंपनीने मागितल्याच्या नंतर सर्वोच्च न्यायालयाने म्हणजे सुप्रीम कोर्टाने सुद्धा यांनी वापरले. सुप्रीम कोर्टाने 50% पेमेंटचा आदेश दिला आणि हा डिस्प्यूट त्वरित सोडवला. म्हणजे हे जे मोठे लोक आहेत यांच्या जे काही क्लिअरन्स आहे ते फार वेगात होतात. त्याच्यानंतर पुढची बातमी आहे की अदानी ग्रुपला महाराष्ट्र सरकारकडून 50,000 कोटी रुपयाची गुंतवणूक याच्यासाठीचं MOU केलं गेलेलं आहे. डेटा सेंटरसाठी पेमेंट गॅरंटीसुद्धा दिलेली आहे. अंबानीच्या रिलायन्स या कंपनीने महाराष्ट्र सरकारकडून एअरपोर्ट ड्यूज क्लिअर करून घेतलेले आहे. आता हे बघा, अनिल अंबानी नावाचा उद्योजक आहे जो 5 एअरपोर्ट चालवत होता, बारामती, नांदेड, लातूर, यवतमाळ, उस्मानाबाद. हे एअरपोर्ट हे सरकारने त्यांच्याकडून परत घेतले आणि याच्यासाठी जो काही खर्च केलेला गेलेला होता तो सगळा कर्ज काढून त्यांनी केला होता. अर्थात त्याच्यातून त्यांनी कमाई जी केलेली आहे ते त्यांच्या खिशात गेलेली असणार आहे. परंतु हे निष्क्रिय होते एअरपोर्ट्स म्हणून ते सरकारने घेतले आणि त्याच्यावर जे काही कर्ज होतं, जे काही थकीत होतं ते सरकारने सगळंच्या सगळं थकीत ड्यूज जे आहे ते रिकव्हरीसाठी नवीन योजना काढली आणि त्याचे ड्यूज जे आहे ते क्लिअर केले. म्हणजे अशा प्रकारे मोठे जे काही सगळे उद्योजक आहेत यांचं तर क्लिअरन्स होतं, पण छोटे छोटे उद्योजक आहे यांच्याकडे काय ऑप्शन आहे? एकतर आंदोलन करा, उपोषण करा, आत्महत्या करा, किंवा मग नाहीतर आम्ही या रोहित आर्यासारखं तुम्हाला हे करून टाकतो, संपवून टाकतो. ह्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये आज कामं होत आहेत. आपण म्हणतो की रस्ते कच्चे आहेत, पूल तुटायला लागलेले आहेत, रस्त्याला लगेच भेगा जायला लागलेल्या आहेत, हे कशामुळे होतंय? तर कॉन्ट्रॅक्टर्सनी पैसे खाल्ले, मधल्या लोकांनी पैसे खाल्ले. पण आता ह्या कॉन्ट्रॅक्टरला जर का पैसेच मिळत नसतील सरकारकडून तर मग ते खर्च कशातनं करणार आहेत? व्याजाने काढल्याच्या नंतर, पैसे बँकातनं काढल्याच्या नंतरही जर सरकारकडून त्याचा मोबदलाच मिळत नसेल तर त्यांनी काय करायचं? आणि सरकार एकीकडे जेव्हा म्हणतं की पैसा नाही आहे, ज्या सरकारकडे पैसा नसतो ना तो सरकार एकेका लाडक्या बहिणीसारख्या योजनेवर 200 कोटी रुपये फक्त जाहिरातीवर खर्च नाही करत. त्याच्यानंतर जवळपास त्यांनी मागच्या 4 वर्षात, 2 वर्ष आधीची बातमी आहे की 4-4 हजार कोटी रुपये जाहिरातीवर खर्च केलेले आहे. स्वतःचे फोटो काढणे, गाड्यांवर लावणे, इकडे पाहिलं तर त्या गाड्या एकदम भंगार घाणेरड्या असतात. त्या गाड्या ज्याच्यासाठी बनलेल्या आहे त्याला नीट सुविधा देणं, त्या बंद पडू नये म्हणून ते सगळं देखभाल, मेंटेनन्स याच्यासाठी खर्च करायचं सोडून ह्यांनी बाहेर सगळीकडे बॅनरबाजी करून ठेवलेली आहे. आणि याच्यासाठी हे लोकं सरकारचा म्हणजे तुमचा माझा टॅक्सचा पैसा वापरतात. आणि आता हे कॉन्ट्रॅक्टर्स, ह्या कॉन्ट्रॅक्टर्सचं जे आहे याचं चुकलेलं जरी असलं तरी मला या महाराष्ट्रामधले जे अनेक छोटे मोठे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांच्याविषयी बोलायचं आहे. कारण हे जे गुजराती कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना तर पैसा लगेचच मिळतो, कारण की थोडक्यात यांची पॉलिसीज आहेत, त्यांना मोठं करायचं आहे. पण इथले जे काही कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, हे जे काही लोक आहेत, छोटे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, जवळपास असं म्हणलं जातं की नागपूरचं, एकट्या नागपूरमध्ये 150 कोटी रुपये थकीत आहे. त्याच्यानंतर ही बातमी बघा, काय म्हटलं, approximately 89,000 to 90,000 crore owed to contractors for various government projects, PWD department, public work डिपार्टमेंटमधले इतके पैसे देणं 90,000 कोटी तुम्ही विचार करा देणं हे बाकी आहे. आणि हे माणसं काय कामं करतात, हे काय जे काय चाललेलं आहे तुम्ही बघा, याचा इम्पॅक्ट हे जवळपास 5 लाख छोट्या कॉन्ट्रॅक्टर्सवर झालेला आहे. तुम्ही विचार करा, 5 लाख असे या रोहित आर्यासारखे छोटे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत 2 कोटी 4 कोटी म्हणजे छोटी रक्कम असते. छोटे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत की जे अफेक्ट झालेले आहे, ज्यांची अख्खी फॅमिली अफेक्ट झालेली आहे. या सगळ्या गोष्टींकडे सरकारचं खरंच लक्ष नाही आहे. दीपक केसरकर यांचं स्टेटमेंट ते म्हणते, तो जे म्हणतोय की थकीत आहे हे त्याचं वाक्य चुकीचं आहे. चुकीचं असेल तर कागद दाखवा ना, हे बघा ही त्याची कंपनी आहे, हे बघा सरकारने असं असं क्लिअर केलं. नाही, कागद नाही दाखवता येणार, मात्र यांना हे सगळं असं बोलता येत आहे. हे मुख्यमंत्री याच्याकडे कधी लक्ष देणार आहे? हे देशाला आणि हे आपल्या राज्याला नेमकं कुठे घेऊन जात आहे? शेतकऱ्यांचा मोर्चा तो तिथंच त्याच्यामध्ये पाणी टाकलं. आता माहीत नाही 30 जूनला त्यांनी शब्द दिलेला आहे, त्यांचा शब्द म्हणजे काय, करणार नाही हाच असतो त्यांचा शब्द. ते तिथे हे केलेलं आहे. इथं शेतकऱ्यांपर्यंत अजून मदत पोहोचवलेली नाही आहे. दिवाळीच्या आधीपर्यंत पोहोचणार आहे ते अजून गेलेली नाही आहे. इथे शाळा बंद होत आहेत. आमच्या गावामध्ये शाळा बंद यायचं ते हे आलं होतं पत्रक मागच्या 15 दिवसापूर्वी, गावातल्या लोकांनी आंदोलन केलं आणि ते थांबवलं. हे सगळं कशासाठी चाललेलं आहे, हे कोणाला मोठं करतायत, हे लवकर समजून घ्या. आणि येत्या विधानसभेच्या येत्या ज्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहे त्यावेळेला या पक्षाला मतदान आपल्याला करायचं नाही, हे 100% तुम्ही लक्षात ठेवा. आज इथेच थांबते. याच्याबद्दलच्या तुमच्या सगळ्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. थांबते. Thank you so much.